बांग्लादेशातील हिंदूंवरील अनन्वित अत्याचार तसेच मंदिरावरील हल्ल्यांच्या निषेधार्थ येथील मारुती चौकात दिनांक तेरा ऑगस्ट या दिवशी हिंदू एकता आंदोलन आणि हिंदू तत्वनिष्ठ संघटना यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत माजी आमदार नितीन शिंदे यांनी बांगलादेशात भारताने सैन्यदल पाठवून कडक कारवाई करून तेथील पीडित हिंदू, जैन, शीख, सिंधी व अन्य अल्पसंख्याक समाजासाठी स्वतंत्र हिंदू राष्ट्र बनवावे अशी मागणी केली. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की बांगलादेशात हिंदू, शीख, सिंधी, जैन, बौद्ध बांधवांच्यावर व भगिनींच्यावर हल्ले होत आहेत. मंदिरावर, घरावर हल्ले करून महिलांवर अत्याचार केले जात आहेत. बांगलादेशातील शासन हे सर्व थांबवू शकत नसेल तर भारताने तात्काळ हस्तक्षेप करून सैन्यदल घुसवून बांगलादेशातील हिंदूंच्यासाठी स्वतंत्र हिंदू बांगलादेश बनवावा. बांगलादेशासारखी स्थिती भारतात होऊ नये यासाठी सर्वच हिंदूंनी बांगलादेशातल्या हिंदू बंधू व भगिनींच्या संरक्षणासाठी रस्त्यावर उतरून एकजूट दाखवावी. आपण जर आत्ताच एकत्र आलो नाही तर भारतावरही अशी वेळ यायला वेळ लागणार नाही. भारतात बेकायदेशीररित्या घुसखोरी केलेल्या बांगलादेशी, पाकिस्तानी, रोहिंग्या मुसलमानांना शासनाने तात्काळ शोधून काढून या देशाबाहेर हकलून लावावे, अन्यथा हिंदू तत्वनिष्ठ संघटना व शिवभक्तांना हे काम करावं लागेल. यावेळी बोलताना संजय धामणगावकर म्हणाले की गणेशोत्सव व शिवजयंतीच्या उत्सवांनी विभत्स धारण केलेलं रूप बदलून मोठ्या ताकदीने हिंदूंनी यासाठी मोठ्या संख्येवर रस्त्यावर उतरलं पाहिजे. जगातील सर्वात बलशाली राष्ट्र बनू नये यासाठी पाकिस्तान व चीन यांच्याकडून भारतात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हा एक आंतरराष्ट्रीय कटच आहे. प्राध्यापक सौ विनयाताई कुलकर्णी म्हणाल्या की बांगलादेशातील शेकडो हिंदू युवती, युवक, महिलांसह वृद्ध महिलांच्यावर अत्याचार करून त्यांच्या क्रूर हत्या करण्यात येत आहेत. मात्र इंडिया आघाडीतील घटक पक्षाचे आमदार, खासदार तसेच पदाधिकारी यांसह सर्व प्रमुख विरोधी पक्षनेते या संदर्भात मूग गिळून गप्प आहे. बांगलादेशातील हिंदूसारखी स्थिती आज भारतात केवळ बांगला आणि कम काश्मीर राज्यात झाली आहे. यावेळी सर्वश्री प्रदीप बोथरा, अविनाश मोहिते, स्वप्नील शहा, मनोज साळुंखे आदींनी आपली मनोगत व्यक्त केले. यावेळी किरण महाराज बेलवलकर, नितीन देशमाने, आकाश जाधव, संजय जाधव, प्रसाद रिसवडे, उर्मिला बेलवलकर, प्रकाश चव्हाण, राजू जाधव, सोमनाथ गोटखिंडे, पंडितराव बोराडे, शैलेश पवार, बाळासाहेब मोहिते, विजय भिडे, शिवाजी पाटील, प्रदीप निकम, आशिष साळुंखे, गजानन मोरे, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, अरुण वाघमोडे, रवी वादवणे, उदय बेलवलकर आदींसह हिंदू एकता आंदोलन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, हिंदू जनजागृती समिती यांसह हिंदू तत्वनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बांगलादेशचा झेंडा जाळून हिंदूंच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला.